नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जे आहे ते निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. त्यात जर पाहिलं तर बदलापूर शहरात देखील निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे आणि येत्या 2 डिसेंबर रोजी बदलापूर शहरात जे आहे ते निवडणुका होणार आहेत. तर बदलापूर पूर्वेकडील रामनगर परिसरामध्ये आज बहुसंख्य नागरिकांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आज आपल्यासोबत माजी नगरसेविका शीतलताई राऊत देखील जोडल्या गेल्या आहेत. ताई, काय सांगाल, आज अनेक नागरिकांनी शिवसेनेत देखील प्रवेश केला, काय देखील वाटतंय?
नक्कीच आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी तू बघशील, प्रभाग क्रमांक 17 मधील हे सर्व टीम आहे आणि प्रवीण भाऊ राऊत यांना त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना स्वतःना इतका आनंद झाला की प्रवीण भाऊच्या रूपाने आपल्याला आपल्या घरातला एक व्यक्ती नगरसेवक म्हणून या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यांनी कुठल्याही बाबीचा विचार न करता स्वतःहून या ठिकाणी सांगितलं की आम्हाला प्रवीण भाऊंसाठी काम करायचंय आणि आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करून प्रवीण भाऊंसाठी एकजुटीने आणि एका मताने काम करणार आहोत. तू बघू शकतो, ही संपूर्ण टीम आहे, ही प्रभाग क्रमांक 17 मध्ये काम करणारी टीम आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये प्रवीण भाऊंसाठी एकदम चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करणार आहे.
काही मोहन राऊत चौक असो, रामनगर असो अथवा कात्रपमधला काही ठराविक भाग असो, तिथे फक्त भाऊ आणि भाऊ भाऊ फक्त एवढंच आपला शब्द ऐकायला मिळतोय. अनेक नागरिकांचा पसंती जी आहे प्रवीण भाऊच्या नावाला मिळते, काय अधिक माहिती आहे?
मग मी त्या दिवशी माझ्या भाषणात पण सांगितलं की प्रवीण भाऊ ही अशी व्यक्ती आहे की जिच्या डोक्यावर बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे, पाठीवर बाळासाहेबांची थाप आहे आणि मनामध्ये शिवरायांचे विचार आहेत. अशी व्यक्ती ही प्रत्येकालाही आपली वाटते आणि अशा व्यक्तीसाठी काम करायला सगळेच नेहमी तयार असतात.
आपल्यासोबत काही नागरिक देखील जोडलेले आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल?
बोल, बोल.
बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत देखील आपल्यासोबत जोडले आहेत. भाऊ, काय सांगाल, बहुतेकांची पसंती तुमच्या नावाला मिळते, तुमच्या नेतृत्वाखाली अनेक जण काम करायला तयार आहेत, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच खूप आनंदाचीच गोष्ट आहे, कारण प्रत्येक माझा कार्यकर्ता असो ना, प्रत्येक मतदार असो ना, प्रत्येक माझा दोस्त मित्रमंडळी असू दे, तर प्रत्येक वेळा मला ते त्यांना म्हणजे भाऊलाही पसंती देत असतात. मला प्रेमाने सर्व लोक भाऊच हा हाक मारत असतात आणि प्रत्येकाच्या सर्व गोष्टीमध्ये मदतीच असू दे किंवा माझ्या दोस्तीसाठी असू दे, मी त्यांच्या बरोबरच असतो. मी कधीच त्यांना माझा असा दुजाभाव देत नाही आणि ते स्वतःला सुद्धा भाऊच म्हणून घेतात आणि मी सुद्धा त्यांना भाऊसारखाच मानत असतो. आणि प्रत्येकाच्या बरोबर आपण समस्यासाठी असो या प्रेम भावनासाठी असो या सुखदुःखासाठी असो, आपण प्रत्येक वेळा त्यांच्या बरोबर असतो ना, त्याच्यामुळे ती आपुलकी झालेली आहे आणि त्या आपुलकीच्या पोटी ते आम्हाला नेहमी भाऊ हा आवाज देत असतो.
दिवसेंदिवस अनेक तरुण तुम्हाला जोडला गेला जातोय, काय प्रतिक्रिया आहे?
नक्की संपूर्ण ह्या बदलापूर शहरामध्ये बोलाल तर मी हा भीम महोत्सव घेत असतो. त्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीम महोत्सव ही मी संकल्पना आणली आणि सर्वात तरुण हा मला जोडला गेला. आणि हा तुम्ही आता परिसरामध्ये बघाल तर कात्रापासून तर त्या शिरगावपर्यंत, MIDC शिरगावपर्यंत बघाल तर संपूर्ण माझे कार्यकर्ते आहे, माझे कार्यकर्ते आहेत, माझे मतदार आहेत, त्यांना मी आपुलकी म्हणून मला नेहमी ते भाऊ म्हणून आवाज देत असतात.
तर हे होते प्रवीण भाऊ राऊत.
भाऊ, तुम्ही काय सांगाल?
ऍक्च्युली आम्ही प्रवीण भाऊ हे आमचा म्हणजे एक नगरसेवक म्हणून नाही, आम्ही कधी बघत नाही आम्ही त्यांच्याकडे. इव्हन त्यांचं एक राऊतांचं कुटुंब, राऊत कुटुंब हे जो आहे तो आमचा घरचा संबंध आहे. म्हणजे असं आहे की कुठेही आम्हाला कधीही काही असलं, एक एक मिनिटात, एका क्षणात माणूस तिकडे असणारा माणूस प्रवीण राऊत. आणि शीतल वहिनी आम्ही अजूनपर्यंत आता 25, 20-25 वर्ष झाले आम्ही त्यांना ओळखतो. आम्ही असं कसंही वागलो नाही की आणि ते पण आमच्याशी कधी असं वागलं नाही की एक कार्यकर्ता म्हणून किंवा एखादा वाडातला पोरगा आहे, काही वाडातलं माणसं आहेत, असे कधीच नाही. आपले घरच्या संबंधासारखे त्यांनी आम्हाला ट्रीट केले. त्याकरिता आम्ही स्वतःहून आम्ही पुढे येऊन यावेळी यंदा त्यांना पूर्ण सपोर्ट, 100% आमच्याकडून सपोर्ट असणार आहे.
भाऊ, प्रवीण भाऊ म्हणण्यापेक्षा त्या भाऊचा उलटा केला तर उभा राहतो. तुम्ही हा भाऊ आहे, हा कधीही कोणासाठीही हा उभाच राहील. फक्त एवढंच सांगितलंय, तुम्ही आज रामनगरमध्ये इथे आलात, प्रचार बघितले, आज गर्दी बघितली. ही गर्दी काय भाऊनी उभी नव्हती केली, फक्त सांगितलं की भाऊ येतोय म्हणून लोक आली तिथे. आज तुम्ही रामनगरमध्ये फिरा, तुम्ही पत्रकार आहेत, आम्ही गेल्यानंतर तुम्ही वाटलंच तर विचारा, आज एकही काम असं तुम्हाला सापडणार नाही जे भाऊनी केलं नाही, शीतलताईंनी केलं नाही. प्रत्येक काम केलंय. तसंच आता आम्ही प्रवीण भाऊच्या वार्डात उभे आहेत 17 नंबर मध्ये, तिथे जाऊन तुम्ही चला, तुम्हाला प्रवीण भाऊ निवडून दिला तर पुढच्या 5 वर्षात त्याचा कायापालट झाल्याशिवाय होणार नाही. आणि जे तिथले स्थानिक नगरसेवक होते त्यांनी काही काम केलं आणि पुढचे 5 वर्ष आम्ही काही करणार, त्यांचं कम्पॅरिझन करा, त्याच्यानंतर तुम्ही बघा. तर भाऊ हा शब्द हा मनातला शब्द आहे, हा कोणी लादलेला शब्द नाही, हा मनातला शब्द आहे. त्यामुळे जे मनातून येतं ते बोलतो. प्रवीण म्हटलं की भाऊ हा शब्द आलाच पाहिजे. तसं त्यांनी काम केलेलं आहे, तसं त्यांनी प्रेम केले आहे, त्यांनी आपुलकी जपली आहे, लोकांना जवळ केलेलं आहे, म्हणून हा शब्द.
एकंदरीत पाहायला गेलं तर प्रवीण भाऊंना दिवसेंदिवस जी आहे ती प्रसिद्धी आपल्याला पाहायला मिळते आणि अनेक तरुण प्रवीण भाऊंना दिवसेंदिवस जोडता आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आपल्याला नक्की कळवा. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.